I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. जवळ काहीच नसताना यशाकडे टाकलेलं पहिलं पाऊल, एकाचे दोन, दोनाचे चार करत करत Maharashtra Police News चोवीस हा विश्व परिवार निर्माण करून सर्व पत्रकार बंधू भगिनींना मानाचं स्थान देऊन आपला परिवार समजून सोबत घेऊन पुढे चालणाऱ्या अशा Maharashtra Police News चोवीसच्या मुख्य संपादिका आदरणीय स्मिताजी बापरे मॅडम यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra Police News चोवीसची सर्व टीम. शिलाई यंत्र वाटप कार्यक्रमात जिल्हाधिकाऱ्यांसमोर सामाजिक कार्यकर्त्यांसह आदिवासींनी वाचला समस्यांचा पाढा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
रायगड जिल्ह्यातील शेकडो आदिवासी वाड्यांमध्ये स्वातंत्र्यापासून आजपर्यंत रस्ता, पाणी आणि शिक्षण यासारख्या पायाभूत सुविधा पुरवण्यास कुचकामी ठरलेल्या शासकीय व्यवस्थेचे बळी आदिवासी ठरत असल्याचे सांगत सामाजिक कार्यकर्त्यांसह स्थानिक आदिवासी बांधवांनी रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्यासमोर समस्यांचा पाढाच वाचला. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील खौसावाडी या आदिवासी वाडीत रॅलिस इंडिया लिमिटेड आणि T C S R D Mithapur Gujarat यांच्या उन्नत ग्राम प्रकल्पांतर्गत शनिवारी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिवणकलेचे प्रशिक्षण घेतलेल्या बारा आदिवासी भगिनींना शिलाई यंत्र वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते या शिलाई यंत्राचे वाटप करण्यात आले. येथील खौसावाडीसह पाच आदिवासी वाड्यांमध्ये स्वातंत्र्यापासून आजपर्यंत रस्ता, पाणी आणि शिक्षण यासारख्या पायाभूत सुविधा देण्यास कुचकामी ठरलेल्या शासकीय व्यवस्थेचे बळी आदिवासी ठरत असल्याचे सांगत सामाजिक कार्यकर्त्यांसह स्थानिक आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर समस्याचा पाढाच वाचला. खौसावाडीच्या रस्त्यासाठी लाखो रुपये संपवून रस्ता अस्तित्वात नाही. याशिवाय सिद्धिविनायक कंस्ट्रक्शन या ठेकेदाराने सात कोटी बावीस लाख रुपयांचा ठेका घेऊन रस्त्याची कामे केली जात नाहीत. याबाबत प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कार्यकारी अभियंता सारिका देसाई, उपअभियंता राजेंद्र खेडेकर यांना वारंवार सांगूनही रस्त्याचे काम सुरू न केल्यामुळे चार पाच किलोमीटरची पायपीट करून वेळेवर उपचार न झाल्यामुळे आम्हा आदिवासींना उपचाराविनाच जीव गमवावा लागत असल्याचे वास्तव स्थानिक आदिवासी ग्रामस्थ सुनील यशवंत वाघमारे, काल्या पद्या कडू यांनी आपल्या मनोगतात सांगितले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक पाऊल उचलून दुर्गम अशा आदिवासी वाडीमध्ये येऊन आदिवासींच्या व्यथा जाणण्याचा प्रयत्न केल्याबद्दल ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी अधिकाऱ्यांचे आभार मानताना रायगड जिल्ह्यात आजही खौसावाडीसारख्या सुमारे एकशे पन्नासहून अधिक आदिवासी वाड्या अशाच परिस्थितीत असल्याचे अधोरेखित करीत किशन जावळे साहेबांच्या पुढाकाराने त्यांनाही न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. तर ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे यांनी रायगड जिल्ह्यातील आदिवासींची परिस्थिती लक्षात घेता रायगड जिल्ह्यात पेसा कायदा लागू करण्याची मागणी केली आहे.
जात आहे.
त्यामुळे खरं तर आपण ह्या पाच वाड्यांचा सेपरेट करायचा प्रस्ताव पण केला होता, पण तो पेंडिंग आहे अजून
सेपरेट ग्रामपंचायत व्हायला पाहिजे ते. बरं, अच्छा अच्छा, म्हणजे होऊ शकते ते.
सर. पूर्ण प्रस्ताव झालेला आहे सर.
कुठे प्रस्ताव ग्रामसेवक?
हां सर, प्रस्ताव पाठवलेला आहे, पण ते लोकसंख्या
प्रस्ताव कुठे तो? कुठल्या स्तरावरती आहे? लोकसंख्येत बसत नाही का? किती लोकसंख्या लागते?
काहीतरी पाचशे बासष्ट लोकसंख्या
सर हे तांडा आहे, सहाशे बहात्तर लोकसंख्या आहे, तीनशे लागतात आपल्याला.
जनगणना वगैरे नसल्यामुळे त्याचा रेकॉर्ड नसेल नाही का? होईल आता जनगणना झाली.
तीनशे सर हे आहेत. आत्ताच जर हे केलं तरी पण होते पाचवी वाड्यांवर
बरं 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 बरं. नाही नाही, हे शेतीचे माल आहे जे आता हे आंबा लागवड केले सध्या तर लोकांची एफ पी ओ तयार करून घ्या.
साधारण सत्याहत्तर फार्मर्स
म्हणजे तुम्हाला शंभर मेंबर लागतील ना, मेंबर करा, काहीतरी करा, पण करा ते.
किंवा एक्झिस्टिंग आहे त्याच्यामध्ये मेंबर ॲड करतो. ऑर्गॅनिक कलिंग आहेत त्या.
हां, करा हो करा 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 तेवढं करा ना सांगा.
अरे नमस्कार नमस्कार. हो अरे बरं साहेब साहेब त्यांचं पत्र चाललंय ते द्या जरा सरांना प्लीज. सर आताच्या स्थितीत आपण आलो त्याही पेक्षा भयानक आहे. तर मला तुम्हाला फक्त एवढीच विनंती आहे की सर जशी तुम्ही इथे वेळ दिली तसेच ह्या करंबेळी ठाकूरवाडीसाठी आपली वेळ मिळावी एवढीच विनंती आहे sir.
जवळपास महत्त्वाच्या सगळ्या ज्या वाड्या आहेत जिथे गंभीर प्रश्न आहेत त्या सगळ्यांसाठी इंटरॅक्शन करणार आहे, भेट देणार आहे.
Thank you sir, thank you very much.
ते तुम्ही तुम्ही न सांगता आणि तुम्ही केलेलं आहे.
मित्रांनो हा कार्यक्रम राडीस इंडियाने जी मदत केलेली आहे आणि कलेक्टर साहेबांनी त्या दिवशी व्ही सी घेतली आणि व्ही सी मध्ये त्यांनी सांगितलं की आपल्याला अशा ठिकाणी जायचं आहे. आणि मी खरंच म्हणजे सहाय्यक प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी प्रकल्पाच्या गलांडे मॅडमांना मनपूर्वक धन्यवाद देतो, कारण त्यांनी ह्या सरांचा जो दौरा किंवा सध्या कार्यक्रम वाड्यावर जे करतात ते ज्या पद्धतीने करतात त्यांना खरंच खूप मोठा धन्यवाद. आणि सर ह्या कार्यक्रमाचा उद्देश असा होता की आपण इथपर्यंत येऊन ही परिस्थिती पाहावी आणि आपण मला माहिती आहे आपण खूप कर्तव्यदक्ष. सर याविषयी मी आपल्या कार्यालयात भेटलो होतो, मी आर डी सी तुम्ही सांगितलं होतं की त्या एकशे एक्क्याऐंशी वाड्यांची यादी द्या, मी ती यादीही आर डी सीला तात्काळ दिली, मात्र तुमच्याकडे ते पोहोचली की नाही माहिती नाही, पण मी दिली त्याच दिवशी लगेच दिली, जेणेकरून पुढे ते त्यालाही तीन महिने झाले. तर अपेक्षा एवढीच आहे की सर आपण या या अशा ठिकाणी पोहोचाव्यात आणि तुमच्या माध्यमातून ह्या लोकांना सुखकर मार्ग मिळावा एवढीच.
की आपण यावं म्हणून आलो आणि आल्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी समजल्या. ऑफिसमध्ये बसून ऐकून फारसं काही लक्षात येत नाही किंवा मी आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुरू केली. आपल्या आदिवासी बांधवांच्या सोबत बोलत असतो. आपल्या दोन आदिवासी वाड्यांना त्यांचे काय प्रश्न आहेत ते कुठल्या समजून घेत असतो, ते मार्गाला लावायचा प्रयत्न करत असतो. आज पेनमधून येतानाच मला कळालं की रस्त्याची काय अवस्था आहे. आणि आता हा जो आपण न्यूज पाहिली बीबीसी मराठीची, त्यानंतर मला पूर्ण लक्षात आलं की मला भेट द्यायला गाडीमध्ये येण्यासाठी एवढं ते वळणं आहेत, दर्या आहेत, तळं आहेत, उतार आहेत, माती आहे, पावसामध्ये काय परिस्थिती असेल आणि येणाऱ्या पेशंटची, वयस्कर माणसाची, आवडलेल्या आमच्या भगिनीची काय परिस्थिती असेल हे मी समजू शकतो. मी रस्त्याने येताना संबंधित कार्यकारी अभियंत्यांना बोललो, त्यांनी मला सांगितले की फॉरेस्टची अडचण आहे, सहाशे मीटर रस्ता फॉरेस्टचा मधून जातो, दोन अडीच पावणे तीन किलोमीटरचा रस्ता आहे. त्यांना मी सांगितले की फॉरेस्टचा सोडून बाकीचा चालू करा ना, काय अडचण आहे. आणि फॉरेस्ट ऑफिसरला बोलवून डीएफओला की काय तुमची लागेल ती परवानगी द्या, कुठे काय तुम्हाला रिकमेंडेशन लागेल, काय लागेल म्हणून सगळे आम्ही पुरवतो आणि ते तुम्ही दिली पाहिजे. मी परत सोमवारी जरा माझा शेड्यूल जास्तीचा आहे, मंगळवारी मी ह्या रस्त्याबद्दल पूर्ण अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे माझ्या स्तरावरती. ते काम खूप महत्वाचं आहे.
Thank you sir.
एक रस्ता आहे हा खूप महत्वाचा आहे. त्यानंतर मला आजच सांगितलं की आपल्या इथे योगा रॅलीचीच कृपा झाली, त्यांनी खूप चांगली विहीर दिलेली, तिला शुद्ध असं चांगलं पाणी आहे आणि तिथे सोलार पण बसवलेलं आहे, त्याचं कनेक्शन दिले. मला वाटतं गावामध्ये पाणी आलंय, कमीत कमी पाण्याचं कनेक्शन दिल्यामुळे गावात पाणी आलं, ही एक महत्वाची सुविधा झालेली आहे. त्यामुळे सुरुवात का होईना आपली झालेली आहे, आपण आणखी पुन्हा प्रयत्न करणार आहोत. आणखी एक विहीर आपल्याला मंजूर आहे. परवा दिवशी शिव मॅडमला बोललो त्या दिवशी आपल्या विषयीमध्ये, ते आम्हाला लगेच मंजूर करते. दुसऱ्या विहिरीचं आपण काम चालू करून घेऊया. म्हणजे दोन चांगल्या मोठ्या विहिरी झाल्या तर त्या विहिरीचं पाणी आपल्याला शेतीला वापरता येईल. आणि आपल्या गावामध्ये पुन्हा रॅलीने रॅलीचे मानावे तेवढे उपकार कमी आहे. म्हणजे त्यांनी आपल्या गावामध्ये तीन हजार झाडं आंब्याची लावली, त्यांनी नव्वद टक्के झाडं वाचलेले आहेत. जवळपास झाडं चांगले आहेत. असं दिसतं की त्यांना जरा पाण्याची कमतरता आहे. म्हणून मी आता कृषी विभागाचे अधिकारी त्यांना सांगितले की ह्या सगळ्या शेतकऱ्यांना ड्रीपचं कसं उपलब्ध करून द्यायचं ते बघा.
ठीक आहे सर, मी पाहणी करतो.
काही शासकीय स्तरावर अडचण आली तर आम्हाला सांगा, आम्ही सी एस आर मधून कंपन्यांना बोलून आपण करून देऊ. की लावलेले झाडं वाढले तर त्यांना फळं आली पाहिजे आणि हे फळं त्या फळाचे म्हणजे चव आमच्या या बांधवांना चाखायला मिळाली पाहिजे, त्यांना त्यातून दोन पैसे मिळाले पाहिजे. तर ते आपल्याला करायची ती तुमची जबाबदारी आहे. मला तुम्ही काय काम केले पंधरा दिवसानंतर पुन्हा सांगा जर काय झाले ते. त्यानंतर रॅलीचं असं म्हणणं आहे की आणखी तीन हजार झाडं आपल्याला लावून देणार. मी म्हणालो तीन हजार आंबे लावू नका तुम्ही आता, तुम्ही आता बांबू लावा. आपल्याकडे बांबूचं रोप तयार आहे. आपण यावर्षी आपल्या जिल्ह्यामध्ये आपण स्वतः शासकीय नर्सरीमध्ये आपल्या जिल्ह्यासाठी अठ्ठावीस लाख रोप तयार केलेले आहे. आता आपल्या नर्सरीत रोप आहे, स्वतःच तयार आहे आपल्या, तर ते रोप आपण आणून आंब्याच्या ऐवजी आपण बांबू लावूया. बांबू जर लावलं तर तुम्हाला बारा महिने उत्पादन येत राहील, तुम्हाला ते काढत राहता येत नाही, मार्केटला नेता येत राहील, त्यातून तुम्हाला एक चांगला रोजगार मिळेल. आणि बांबूला सुरुवातीला एक वर्ष दीड वर्ष फक्त पाणी द्यायची गरज आहे, नंतर त्याला कुठे पाणी देण्याची गरज पडत नाही, तो आपोआप वाढत राहतो. त्यामुळे माझी विनंती राजेशला आहे की आता आपण आंब्याचे तीन हजार रुपयाचे त्याच्याऐवजी आता आपण बांबूच्या लागवडीला प्रोत्साहन करा. चांगल्या पद्धतीने आपण इथं बांबू लागवड करूया आणि त्यातून मग चांगलं उत्पादन साधन होईल, आमच्या सगळ्या बंधू भगिनींना बांधवांना काम मिळेल.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.